राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. कायदा सुव्यवस्था राखता येत नसल्यास राजीनामा द्या, अजित पवारांची मुख्यमंत्र्यांवर तोफ. जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने 30 रोजी स्काॅलरशिप परीक्षा. किनवट तालुक्यात महिला दिनानिमित्त न्यायालयात पार पडले विधी शिबीर. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आज अचानक भेट देऊन जिल्हा परिषदच्या विविध कामकाजाची केली पाहणी. आता बातमीपत्र विस्ताराने. विरोधी पक्षात असताना राज्यातला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नी कायम आघाडी सरकारवर तुटून पडणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांची चांगलीच अडचण झाली आहे. कारण कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरूनच राष्ट्रवादी नेते अजित पवार यांनी फडणवीस सरकारला धारेवर धरत राजीनाम्याची मागणी केली आहे. पानसरेचे मारेकरी मोकाट असताना दुसरीकडे नागपूर, पुणे, मुंबई, नाशिकात गुंडगिरी चांगलीच फोफावल्याचा आरोप माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला आहे. जर मुख्यमंत्र्यांच्या नागपुरातच व्यापाऱ्यांवर भरदिवसा चाकू हल्ला होत असेल तर लोकांच्या सुरक्षेचं काय होणार, असा सवाल अजित पवारांनी केला आहे. इतकंच नव्हे तर कायदा सुव्यवस्थेवर वचक ठेवणं शक्य होत नसेल तर मुख्यमंत्र्यांनी तातडीनं राजीनामा द्यावा, अशी मागणी अजित पवार यांनी केली आहे. राज्यात आमदारांना जीवे मारण्याच्या धमक्या येतात, दिवसाढवळ्या गुन्हे घडतात, पोलिसांच्याच घरी ड्रग्ज सापडतात, राज्यात हे काय चाललं आहे, असा संतप्त सवाल अजित पवारांनी उपस्थित केला आहे. स्वाईन फ्लूमुळे राज्यात अनेकांना जीव गमवावा लागला असतानाही राज्यपालांच्या अभिभाषणात याबाबत उल्लेखही नसल्याचं अजित पवारांनी म्हटलं आहे. धनगर आरक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी आश्वासनं देऊनही मंत्रिमंडळाच्या इतक्या बैठकांमध्ये निर्णय झाला नसल्याची टीका अजित पवारांनी केली. जातीय सलोखा ठेवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न करावेत, कारण पंतप्रधान मोदींना मुस्लिम जनतेनेही मतदान केलं असल्याचं त्यांनी म्हटलं. अनेक शाळांमध्ये जी मुले अभ्यासात कच्ची आहेत किंवा ज्यांना स्काॅलरशिप परीक्षेची फीस परवडू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना स्काॅलरशिप सारख्या परीक्षेद्वारे भविष्यात स्पर्धा परीक्षेची ओळख व्हावी म्हणून नांदेड जिल्हा परिषदेचे नवनियुक्त प्राथमिक शिक्षणाधिकारी संदीप सोनटक्के यांनी परीक्षेला न बसलेल्या चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी येत्या 30 एप्रिल रोजी स्काॅलरशिप परीक्षेच्या धर्तीवर परीक्षा घेण्याचा अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. शिक्षकांच्या सोयीपेक्षा विद्यार्थ्यांची गरज हा माझा केंद्रबिंदू असेल, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले.
दिनांक 11 मार्च रोजी जिल्हा परिषदेत रुजू झाल्यानंतर सोनटक्के यांनी शिक्षण विभागातील अधिकारी व कर्मचारी यांची बैठक घेऊन हा विचार मांडला. तेव्हा शिक्षण खात्यातील सर्व अधिकाऱ्यांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून शिक्षकांमधून त्यांचे कौतुक होत आहे. स्कॉलरशिप परीक्षेला विद्यार्थी बसत नाहीत याची कारणे शोधली असता काही मुले अभ्यासात कमी पडतात, परीक्षेची फीस पालकांना परवडत नाही आणि काही विद्यार्थ्यांना परीक्षेची तयारी करण्यासाठी पुस्तक मिळत नाही. विद्यार्थ्यांची इच्छा असतानाही ज्यांना परीक्षेत या कारणामुळे बसता येत नाही, जी मुले अभ्यासात थोडीफार कच्ची आहेत त्या मुलांना मी परीक्षा देऊ शकत नसल्यामुळे न्यूनगंड निर्माण होतो. विद्यार्थ्याच्या मनातली स्पर्धा परीक्षेची भीती घालविण्यासाठीच नांदेड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या वतीने येत्या 30 एप्रिल रोजी परीक्षा घेण्यात येणार आहे. दिनांक 22 मार्च रोजी होणाऱ्या शिष्यवृत्तीच्या परीक्षेचा पेपर या परीक्षेत वापरण्यात येणार आहे. चौथी व सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत न बसणाऱ्या जिल्ह्यातील सुमारे 30,000 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. पाचवी व सहावीचे विद्यार्थ्यांनाही या परीक्षेत सहभागी करून घेण्यात येणार आहे. चौथी ते सातवी पर्यंत सुमारे 60 ते 70 हजार विद्यार्थी या उपक्रमात सहभागी होणार आहेत. जी मुले फारच अप्रगत आहेत अशा विद्यार्थ्यांना या परीक्षेत पुस्तक वापरण्यासाठी संधी देण्यात येणार आहे. या उपक्रमात सहभागी होणाऱ्या अप्रगत विद्यार्थ्यांची तयारी करून घेण्यासाठी केंद्र प्रमुख यांना सांगण्यात आले आहे. या अभिनव उपक्रमामधून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होईल असा विश्वास शिक्षणाधिकारी संदीप सोनटक्के यांनी व्यक्त केला आहे. पुढच्या वर्षी जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप परीक्षेस बसविण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
रतनलाल सी बाफना प्रस्तुत नरेंद्र महोत्सव. नरेंद्र महोत्सव दिनांक 14 मार्च 2015 रोजी शनिवारी सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजता. दुसरा मराठी हास्य दरबार दिनांक 15 मार्च 2015 रोजी रविवारी सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजता. 18वे अखिल भारतीय विराट कवी संमेलन. स्थळ कैलासवासी झुंबरलाल कासलीवाल नगरी मार्केट कमिटी मैदान, नवा मोंढा, नांदेड. संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. किनवट तालुक्यात विधी सेवा समितीच्या वतीने विधी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून 9 मार्च रोजी विधी शिबिर न्यायालयात पार पडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी न्यायाधीश सुटे काळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सह न्यायाधीश शिंदे, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शंकर राठोड, गट विकास अधिकारी तथा तालुका विधी सेवा समितीचे सचिव दिलीप इंगोले, सरकारी अभियोक्ता Patil, advocate Yashwant Gajbhare, advocate Subhash Sabne, advocate Chavan, advocate Kazi, advocate Vaidya Patil, Vima Shinde आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी न्यायाधीश टेकाळे म्हणाले की महिलांना शिबिरामुळे मोठ्या प्रमाणावर कायदेशीर बाबींचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यासाठी महिलांनी विधी साक्षर होणे ही काळाची गरज आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कक्ष अधिकारी सुभाष पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट गजभारे यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी GD Rathod यांनी जिल्हा परिषदेच्या विविध विभागात आज दुपारी अचानक भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. जिल्हा परिषदेतील जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन, सर्व शिक्षा अभियान, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान, पंतप्रधान ग्रामीण सडक योजना, भूवैज्ञानिक कार्यालय आज अचानक 4 वाजता भेट देऊन कार्यालयातील कामकाजाची पाहणी केली. विभागाअंतर्गत चालणाऱ्या विविध योजना तसेच आस्थापनाविषयक लेखाधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कामाची पाहणी केली. जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन व राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान कक्षाच्या कार्यालयाला विभागाच्या नावाचा बोर्ड लावण्याची सूचना त्यांनी केली. भूवैज्ञानिक कार्यालयात कर्मचारी अनुपस्थित असल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. सर्व शिक्षा अभियानाचे उपशिक्षणाधिकारी यांनी शिक्षण विभागात बसण्याऐवजी सर्व शिक्षा अभियान कार्यालयात बसून काम पाहावे अशा त्यांनी सूचना दिल्या. यावेळी जनसंपर्क अधिकारी मिलिंद व्यवहारे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी विलास ढवळे, अर्चना बागवाले, लेखाधिकारी SD Pande, अधीक्षक गणेश शिवरात्री, BT गवळी आदींची यावेळी उपस्थिती होती. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. कायदा सुव्यवस्था राखता येत नसल्यास राजीनामा द्या, अजित पवारांची मुख्यमंत्र्यांवर तोफ.
जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने 30 रोजी स्काॅलरशिप परीक्षा. किनवट तालुक्यात महिला दिनानिमित्त न्यायालयात पार पडले विधी शिबीर. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आज अचानक भेट देऊन जिल्हा परिषदच्या विविध कामकाजाची केली पाहणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.